नमस्कार मंडळी, मी तेजस कदम, तुमचा लाडका गावकरांचा तेजू, तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय शारदा देवीला तुरंबवला आणि आमच्या इथून एक पंधरा मिनिटावर आहे तुरंबव. मी मुंबईचा आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि आमच्या इथून पंधरा मिनिटावर आहे. सो तिकडे चाललोय, चला तुरंबवला घेऊन जातो. आणि त्यानंतर अजून एक मी तुम्हाला दहिवलीला घेऊन जाणार आहे. दहिवलीतसुद्धा एक जबरदस्त असं मंदिर आहे, ते ऑलरेडी मी लॉगला टाकला आहे लॉग, पण तोही आज तुम्हाला तिथेही आज नवरात्र उत्सवात किती उत्साह असतो ते सुद्धा दाखवणार आहे. तर चला जाऊया डायरेक्ट तुरंबवला. हा रस्ता आहे, आता आम्ही पवारवाडीत आहे. पवारवाडीतून आता चाललोय. जबरदस्त असा उतार आता आलेला आहे. मित्रांनो, तुरंबवला आलेला आहे आपण. आता मंदिर दिसेल तुम्हाला थोड्या वेळात, दोन मिनिटात मंदिर दिसेल. मित्रांनो, भरपूर गर्दी आहे इथं आणि ही बघा जत्रा सगळी. तर बघूया, आता बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार बहुतेक, लाईन लावणं कठीण आहे. तुला काय वाटतं, लागेल नंबर आपला?
लवकर नाही, लय मोठे आहे, इथूनच सुरू आहे.
चल पुढे जाऊन येऊ कामाने. हे बघा केवढी भरपूर दुकानं लागलेली आहेत तिथं, शेवपुरी, पाणीपुरी.
<laughs> त्याच्यात दाखवतो.
हा काय म्हणते,
मला काढा
आम्ही लहान आम्ही लहानपणी इथे चालत यायचो एवढ्या लांब, तरी आम्हाला अर्धा तास लागायचा चालत यायला. आता गाडीने एक दहा पंधरा मिनिटं लागतात, पण चालत यायला आम्हाला अर्धा तासाच्या वर, अर्धा पाऊण तास लागायचा. पण शाळेत असताना आम्ही यायचो चालत, तेव्हा मजा वेगळी होती हो. तेव्हा जत्रा म्हणजे जत्रा खूप मोठी असायची तेव्हा. आम्ही शक्यतो दिवसाचे यायचो, दुपारी वगैरे शाळा सुटल्यावर वगैरे, शनिवार शनिवारी यायचो. आणि आत्ता तर आम्ही एकदा येतो, तेव्हा तर आम्ही तीन तीन चार चार वेळा यायचो. आता एक वेळाच येतो. मित्रांनो, यंदा नवरात्रात पाऊस खूप आहे, त्यामुळे सगळा चिखल वगैरे भरपूर झालाय, बघाल तुम्ही. मंदिराचा परिसर खूप शांतता आहे. आता भाविक भरपूर आलेले आहेत, तर त्यामुळे मंदिर गजबजून गेलंय. नाहीतर इथे तुम्ही एरवी याल, नवरात्री सोडून जर आलात तर खूप शांतता असते.
आम्ही येतो गणपती दुर्वा वगैरे काढायला, त्यामुळे माहिती आहे आम्हाला. आता बघा किती ती माणसं आहेत,
हम्म.
ह्याच्यामुळे सगळं चिकचिकीत झालंय, चिखल झालाय सगळा, हा सगळा चिखल झालाय.
काय इथून सुरू झाले आता.
हे बघा,
थोडा मोठा,
पियुषाला कडा घ्यायला
थोडा मोठा दे त्याचा
जाडा पाहिजे, जाडा.
जाडा
हो, तो कबड्डी खेळतो ना.
एवढा पण व्हायला पाहिजे. हो दे
होणार तो काय एवढा मोठा आहेस
एवढा का हातात नको जायला. हा बघ.
नाही, इथे काय जाते गेला. भारी ना, आवडला काय?
हम्म. किती?
किती रुपये झाले? एकशे ऐंशी. किती?
एकशे ऐंशी आहेत काय? शंभर रुपये आणलेत मी म्हणून बोललो.
<laughs>
आहेत तुझ्याकडे?
मला मी ऑनलाईन आहे तुमच्याकडं.
पण ते असं चार्जर करायला लागतं, मोबाईल नाही चार्जर.
आईला पैसे आणले शंभर रुपये आणि एकशे ऐंशी रुपयाचा काढा.
अरे मला काय माहित, पप्पाने शंभर रुपये काढून दिले मला.
लाज वाटते तुला कुत्रे? अरे वरती आलोय जरा चढून, म्हणजे लाईन खूप मोठी आहे. हे बघा, इथून जी लाईन सुरुवात झाली, इथून जी लाईन इथून जी लाईन सुरुवात झाली ती अगदी गाभाऱ्यापर्यंत लाईन आहे.
त्या बरे
मंदिराचा वरील परिसर. हे बघा किती गर्दी आहे. बघा लाईन, गेलो लाईन बघायला तर
लाईन लाईन चालू आहे,
लाईन आम्हाला वाटलं संपली की काय, म्हणून डायरेक्ट गाभाऱ्यात गेलो तर गाभाऱ्यात घेतलं नाही, कारण खूप लोक लाईनीत उभी होती आणि दुसरीकडून लाईन लावली त्यांनी, तर त्यामुळे आम्हाला वाटलं लाईन संपली म्हणून आम्ही गेलो.
संपली.
मी पण म्हटलं एवढा चमत्कार कसा झाला, लगेच कशी लाईन संपली. तर आता एवढं थांबणं काय आपल्याला शक्य नाही, कारण मलाही कामाला जायचं आहे.
इथे जाऊया ना, गर्दी पाहिजे.
तर त्यामुळे आता पाणीपुरी खायला जातोय आणि तिथून मग निघतोय. नंतर आपण इथून मी दहिवलीत जातोय, मग डायरेक्ट आता भेटू दहिवलीत. चला.
मित्रांनो, ही आहे माचली. इथे जे गुराखी येतात त्यांनी ही माचली बांधून ठेवले. हे पवारवाडीत आहे. पवारवाडीत आता नदीजवळ आहोत आपण. तर तिथं ही माचली बांधलेली आहे. जे गुराखी आहेत त्यांनी ही माचली बांधून ठेवले इथे, म्हणजे गप्पा मारत बसायला. हे बघा कशी सुंदर माचली बांधून ठेवली.
गाडी येते.
जुनी पिढी भारीच होती हो. पुढची नदी दाखवतो चला. मित्रांनो, हा सुंदर असा निसर्ग आहे आणि ही पवारवाडीतली नदी आहे जिथं हा निसर्ग आहे. तुम्हाला माचली दाखवली, ही नदी आहे. इथे गणपती विसर्जन वगैरे केलं जातं. आणि आता आपण चाललोय दहिवलीला. दहिवलीत जायला आपल्याला एक अजून दहा मिनिटं लागतील.
गाडी येते.
चला तोपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, पियुषला एक गाणं आठवलंय, दहिवलीत जाता जाता, तर तो म्हणतोय.
हा
हा बोल.
बोलू.
हा बोल.
हे सर्वा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, ऐश्वर्य.
आशीर्वाद ठेव. हा इकडे बघ, इकडे बघ, कॅमेराकडे बघ. हा
ऐश्वर्य. थांब रे, परत बोलतोस.
हा परत बोल, परत बोल. हा
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, ऐश्वर्य ठेव.
हा
स- अरे यार,
अरे यार, पुढं काय? शंकर म्हणतो तो तेच ना.
असा नाही, थांब थांब, एक वर राहिले कुठली तरी.
मग एक वेळ राहिली.
हम्म तू मी बोलू शकतो, सांग तुला.
अरे देवा. हा हा
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, ऐश्वर्य ठेव, सर्वांचं रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हा हा
शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु तथास्तु. ओम शांती शांती शांती.
लय भारी, लय भारी, एक नंबर. आता फेमस होणार तू. पियुष कबड्डी पण खेळतो आणि गाणं पण म्हणतो. चल जायचंय लवकर, चल.
चल चल.
खरं जाऊन आत आलोय. आता दहिवली लागले. दहिवलीच्या इथं हा मर्दन मानवी प्रवेशद्वारची कमानी लागले, तर इथून आपण आत जाणार आहे. चला जाऊया.
अरे म्हणजे
मित्रांनो, हे आहे त्रिमुखी वरदान मानवीचं मंदिर.
लय भारी मंदिर आहे,
गावातली माणसं तिथं आहेत दहिवलीतली, कारण नवरात्र चालू आहे. पियुष कसं आहे मंदिर?
लय भारी, नादच खुला.
हा आवडलं तुला? आवडलं तुला मंदिर?
लय हो.
मित्रांनो बघा कसं वातावरण एकदम शांत आणि निवांत आहे. नवरात्र आहे त्यामुळे गावातली माणसं आज मंदिरात आलेली आहेत. त्रिमुखी वरदान मानायचं हे मंदिर दहिवलीतलं. जय श्री राम, जय श्री राम.
पाऊस आलाय म्हणून थांबलोय. मित्रांनो खरं सांगतो, हे मला मंदिर खूप आवडतं. म्हणजे आतापर्यंत मी बरीच मंदिरं बघितलेत, पण हे मंदिर मला खरंच खूप आवडतं. मी कायम या मंदिरात येत असतो आणि हा माझा दुसरा लॉग असेल खरं तर की मी या मंदिरात आलोय. पहिल्यांदा मी लॉग केला होता तेव्हा मी डेरवणला गेलो होतो शिवमठात, आणि नंतर शिवाजी महाराजांचा जो मठ आहे तिथे गेलो होतो आणि नंतर इथे आलो होतो. इथला सुद्धा तो व्हिडिओ केला होता. आणि योगायोग असा आहे की त्या दिवशी पण मी हेच टी शर्ट घातलं होतं आपल्या चॅनलचं, गावकरांच्या तेजूचं. आजही तेच घातलंय आणि खूप छान वाटतं. आज मंदिरात माणसं आहेत नवरात्र असल्यामुळे, नेहमी नसतात. जेव्हा मी आलो होतो पहिल्या वेळी तेव्हा मंदिरात माणसं नव्हती, कारण नवरात्र नव्हती. आणि इथे गावकर कायम असतात देखरेखीला. मंदिर एवढी स्वच्छता ठेवणं, कारण आजूबाजूला बाग सुद्धा आहे, तर एवढी मंदिरात स्वच्छता सुद्धा कायम असते. आणि मित्रांनो या मंदिराची मी एक रील केली, तर ती रील सुद्धा इंस्टाग्रामवर लवकरच पोस्ट होईल, तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या माणसांपर्यंत. ओके, चला आता अभंग भजनाला सुरुवात होते, थोडा अभंग सुद्धा तुम्हाला यात दाखवतो. चला
पवित्र
नादतो ज्ञानराजा सुपात्र.
ज्ञानराजा सुपात्र.
तया ठविता महापुण्यराशी.
दया महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची.
वसुदेवसुतं देवं
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं
कंसचाणूरमर्दनं
देवकी परमानंदनं
देवकी परमानंदनं
कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वंदे जगद्गुरु.
पुंडलिक वरदे
हरे
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
चला मित्रांनो, निरोप घेतो आता. हे मंदिर दहिवलीमध्ये आहे, दहिवली बुद्रुकमध्ये. आणि हे मंदिर जर तुम्हाला बघायचं असेल, कारण मी आता या लॉगमध्ये दोन मंदिरं दाखवली, त्यात एक त्रुंबवचं होतं. त्रुंबवचं मंदिर हे बऱ्याच जणांना माहिती आहे, बने बरेच भाविक इथे येत असतात, त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती आहे. पण हे त्रिमुखी वरदान मानाईचं मंदिर बऱ्याच जणांना माहीत नसेल, तर त्या मंदिराला भेट देण्यासाठी नक्की या. आपल्या Chiplun पासून एक पंधरा ते सतरा किलोमीटर अंतरावरच आहे. चिपळूणातून तुम्ही खरवद्यात आला की खरवद्यातून जरा आत आलात की दहिवली बुद्रुकमध्ये हे मंदिर आहे. आणि खूप मंदिर आहे आजूबाजूला. हे इथे पूर्ण जंगल होतं, पण ते आता मंदिर पहिल्यापासून आहे इथं, वाडी वस्तीपासून लांब आहे, पण खूप छान मंदिर आहे. तुम्ही नक्की या आणि तुम्हाला नक्की आवडेल हे मंदिर. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.